youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
दोन पावलांनी गौरी मातेचं आगमन आमच्या या म्हात्रे पाटील कुटुंबामध्ये होत असतो आणि हा पारंपरिक पद्धतीने हा उत्सव आम्ही साजरा करतोय. आमच्या सर्व माता, आई, माता, आमचे सर्व परिवारातले आमचे जेवढे सर्व सभासद आहेत, जे भाऊ आहेत, बंधू आहेत, काकांची मुलं आहेत, सर्वांची सुना, आत्या, आमच्या बहिणी, सगळे नातेवाईक या ठिकाणी एकत्र येत आहेत आणि एकत्र येऊन या ठिकाणी फेऱ्यांची गाणी असतील, भजन, आरती या आणि या माध्यमातून हा जी परंपरा आहे, जी भजनाची परंपरा आहे, जी आरतीची परंपरा आहे आणि जी फेऱ्यांच्या गाण्याची, म्हणजे आम्ही सगळे म्हणजे बंधू भगिनी सर्व पुरुष महिला एकत्र येऊन या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत हा उत्सव आम्ही साजरा करतो. आणि आमचे वैशिष्ट्य म्हणजे रात्री 12 वाजता ही नवसाची गौर ती अंगात येते आणि अंगात येऊन मग ती 12ला कंप्लीट, त्यावेळी जुन्या काळी काय घड्याळ नव्हती, परंतु त्यावेळी एवढी श्रद्धा आणि याच्यामध्ये भरलेली होती आणि पावित्र्यता भरलेली होती का 12 वाजताच नेमकं त्या आमच्या आत्याच्या अंगात यायची. आजी येते ती, परंतु ती जी श्रद्धेने ते जे नवसाची होती ती नवसाची जी परंपरा ही आमच्या कुटुंबाची आजपर्यंत राहिलेली आहे.
आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या गौरीचं विसर्जन आजही एकदम पारंपरिक पद्धतीने गौरीचं विसर्जन केलं जातं. आमची गौरी देखील डोक्यावर खुर्ची घेऊन सगळ्या भगिनी आमच्या गावातून, धाकटा गावातून इतर गौरी येतात. आम्ही आता थोडेसे गावातून बाजूला राहायला आलो, पण तरी सुद्धा गावातला जो बाज आहे, जे सणाचा बाज आहे, तो आम्ही सोडला नाही. गावातल्या गौरी तोवर येत नाही तोवर आमची गौरी त्यात सामील होत नाही. आणि सगळे आम्ही एकत्र आल्यानंतर त्या गौरीचा डोक्यावर घेऊन सगळ्या बाया येतात आणि त्या गौरीचा भक्तिभावाने पूजा अर्चा करून, आरती करून आपण विसर्जन करतो.
youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.